Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मौजे वाकी लोणी बाळगव्हाण तालुका जामखेड येथे हरिभक्त परायण सुदामती महाराज दाताळ यांच्या कृपेने हरिभक्त परायण अनिल महाराज दिघोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची रूपरेषा पहाटे चार ते सहा काकड आरती, सात ते दहा गुरुचरित्र पारायण, दहा ते बारा गाथा भजन, चार ते पाच प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, रात्री सात ते नऊ कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दत्त जन्मानिमित्त हरिभक्त परायण कीर्तनकार ज्ञानेश्वरी ताई बोलवट वाकी यांचे कीर्तन संपन्न झाले.
भगवंताने त्या ठिकाणी अगस्त्यमुनींची त्या ठिकाणी भगवंत
यावेळी खर्डा पोलीस स्टेशनचे एपीआय जानकर साहेब, जामखेडचे नगरसेवक अमित चिंतामणी उपस्थित होते.
दत्तगुरूंची त्या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वतीची ती त्या ठिकाणी त्या ब्राह्मणांनी त्या ठिकाणी भेट घेतली आणि नरसिंह सरस्वतीचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि ते जे कमंडल होतं ते त्या ठिकाणी भगवंताच्या चरणाजवळ.
सुदामती महाराज दाताळ, भरत दाताळ, मधुकर दाताळ, अनुसया दाताळ यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. जामखेड प्रतिनिधी समीर गोरडे.
नमस्कार, मी दिंडे गोवर्धन माणिकराव. आमचे व्याही मधुकर शामराव दाता यांच्या या ठिकाणी चार पाच वर्षापासून हां हां बरेच वर्षापासून या ठिकाणी सप्ताह अखंड हरिनाम सप्त्याचं सोहळा संपन्न केला जातो आणि त्यामध्ये आज या ठिकाणी मी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलो तेव्हा त्यामध्ये मला फार आनंद वाटला. सर्व या ठिकाणी भजनी मंडळ, कीर्तनकार, प्रवचनकार आणि या ठिकाणचे गावातील ग्रामस्थ मंडळी या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करून तो सोहळा संपन्न केला असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण कुमारी ज्ञानेश्वरीताई बोलवट. या ठिकाणी चालू असलेला दत्त जन्मानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि दत्त जन्माचा म्हणजे दोन वर्ष दोन तप पूर्ण होऊन तिसऱ्या तपामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आणि पंचक्रोशीतली सर्व मंडळी असतील या ठिकाणी हरिभक्त पारायण सुदामतीताई महाराज दाताळ यांच्या मार्गदर्शनाने, हरिभक्त पारायण मधुकर नाना दाताळ यांच्या मार्गदर्शनाने आणि सर्व पंचक्रोशीतली भाविक भक्त या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी चालू अस हा दोन तप या ठिकाणी सह स- सर्वांच्या सहकार्याने पूर्ण झालेत आणि तिसऱ्या तपामध्ये आपण प्रवेश करत आहोत. रामकृष्ण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.